नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई येथे भरती निघाले. शिपाई पदापासून तर मुख्य वैद्यकीय अधिकारीपर्यंत जागा आल्या आहेत. या जाहिरातमध्ये पात्रता काय असेल आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असेल, कोणत्या पदासाठी पात्रता काय असेल, हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमचे मित्र असेल, तुमचे नातेवाईक असेल किंवा कोणी तुमच्या ओळखीचं असेल त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा, कारण जो विद्यार्थी असेल तो कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे प्रिपरेशन करत असेल आणि त्यांना खरंच जॉबची गरज असेल तर त्यांनी या जाहिरातद्वारे जे पद देण्यात आले त्या पदासाठी तुम्ही अर्ज केल्यास हमखास तुमचं या ठिकाणी निवड होईल, कारण जागा भरपूर आहेत. तर किती जागा आहेत आणि कोणत्या पदाला काय पात्रता आहे ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल लोगो, महाराष्ट्र शासन वैद्यकीय व शिक्षण द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई, संचालय वैद्यकीय शिक्षण संशोधन मुंबई अंतर्गत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिल मिरज, पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली, आरोग्य शिक्षण पथक तासगाव. तर बघा, आपल्याला ही जाहिरात वीस आठ दोन हजार पंचवीसला ही जाहिरात आली होती. त्याच्यात आपल्याला महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभाग मंत्रालय मुंबई अधीनस्थ संचालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज, पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली व आरोग्य शिक्षण पथक तासगाव यांच्या स्थापनेवरील व कक्षेतील गट क व वर्ग संवर्गातील खालीलप्रमाणे विविध रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता पात्र उमेदवाराकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. सदरची पूर्ण प्रक्रिया I B P S या कंपनीमार्फत करण्यात येणार असून अर्ज सादर करण्याबाबतचे अधिकृत संकेतस्थळबाबतची माहिती W W G M C Miraj dot education dot in व Sangli dot government dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही उपलब्ध असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चेक करू शकतात. तर बघा, कोणत्या संस्थेमध्ये कोणत्या पदासाठी पदभरती आहे. तर बघा, पहिला कॉलम आहे संस्थेचे नाव. तर बघा, हे गव्हर्नमेंट आहे. आता या ठिकाणी स्थापनेवरील हे सर्व जागा भरले जात आहेत. तर बघा, मिरज आहे, संस्थेचे नाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज. मिरज या ठिकाणी पदनाम, संस्थेचे नाव आणि वेतन श्रेणी. एकूण रिक्त जागा किती आहेत? तर बघा, शिपाई या पदासाठी एकूण सहा जागा आहेत. मान वेतन श्रेणीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलं आहे पंधरा ते सत्तेचाळीस हजार शहा सहाशे. नंतर शवविच्छेदन परिचर किती जागा आहेत? चार जागा आहेत. नंतर शवविच्छेदन कक्ष परिचर सहा जागा आहेत.
प्रयोगशाळा परिचर पाच जागा आहे, प्रयोगशाळा सेवक दोन जागा आहेत, वसतिगृह सेवक तीन जागा आहेत आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी दोन जागा आहेत, वस्ती वसतिगृह सेवक अकरा जागा आहेत आणि सुरक्षा रक्षक सात जागा आहेत आणि अंधारे अंधारखोली परिचय परिचर तीन जागा आहेत. या पद्धतीने एकूण टोटल या मिरज महाविद्यालयामध्ये भरती केली जाणार आहेत, सत्तेचाळीस जागा आहेत. या प पदासाठी आपल्याला पात्रता काय असेल तेही आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. बघा, आणखी आपल्याला संस्थेचे नाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज, शिपाई या पदासाठी पाच जागा, कक्षसेवक रुग्णसेवक चौदा जागा, औषध वितरण सेवक सहा जागा, बाह्य रुग्णसेवक तीन सहा तीन जागा, अपघात विभाग सेवक पाच जागा, शस्त्रक्रिया परिचय असं एकूण जागा दे जागा देण्यात आले. बघा किती टोटल आहे, ऐंशी जागा देण्यात आले. तर या ठिकाणी आपल्याला पदसुद्धा रक्तपेढी परिचय, रुग्ण पटवाहक, सहाय्यक स्वयंपाकी, सुरक्षा रक्षक, पहारेकरी, माळी, धोबी, न्हावी, प्रयोगशाळा परिचय हे सर्व या ठिकाणी ए टू झेड देण्यात आले. जागा भरपूर भरपूर आहे. ज्या मित्राला फॉर्म भरायचं असेल ते फॉर्म नक्की भरू शकता, कारण इथे जागा भरपूर आहे. तुम्ही जर तुमच्या पात्रतेनुसार तुम्ही जर फॉर्म अप्लाय केला तर शंभर टक्के तुमचं या ठिकाणी नोकरी लागणार आहेत. नेक्स्ट आहे बघा, संस्थेचे नाव पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली येथे भरती आहेत. या या ठिकाणी सुद्धा बघा कक्षसेवक जागा किती आहे, एकावन्न जागा आहेत. पहारेकरी तेरा जागा, शिपाई दहा जागा, शस किरण सेवक दहा जागा, स्वयंपाकी सहा जागा, बाह्य रुग्णसेवक, धोबी, दवाखाना सेवक, शस्त्रक्रिया सहाय्यक, स्वयंपाकी मदतनीस, शस्त्रक्रिया सेवक आणि वर्णोपचारक चार जागा, असे एकूण टोटल किती जागा देण्यात आले तर बघा एकशे अठ्ठावीस जागा आहे. रक्तपेढी सेवक, उद्वाहन चालक, माळी, प्रयोगशाळा सेवक, नाभिक, मिस्त्री, कम्प्युटर, कॉर्पोरेटर, कार्यशाळा परिसर, प्रा पा पाणीवाला, शिंपी. हे बघा पेमेंटसुद्धा, वेतन श्रेणीसुद्धा या ठिकाणी देण्यात आले. कोणत्या पदाला किती वेतन श्रेणी असेल तर बघा पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी वेतन मिळणार आहे. आता हे बघा एकशे अठ्ठावीस टोटल जागा आहे. तीन नंबरचा आहे बघा, संस्थेचे नाव आरोग्य शिक्षक शिक्षण पथक तासगाव या ठिकाणी ही भरती आहे. तर या ठिकाणी शिपाई पदासाठी एक जागा आहे, प्रयोगशाळा परिचय, दत्त परिचय, दत्त परिचय, स्वच्छता सेवक आणि स्त्री कक्ष सेवक आया या ठिकाणी आपल्याला एकूण आठ जागा या ठिकाणी भरती केले जाणार आहेत. तर आता ही शेवटची तारीख काय असेल, अर्ज ऑनलाईन क करायचं आहे तुम्हाला आणि परीक्षा होईल, परीक्षा ही कशी होणार आहे तेही आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अर्ज ऑनलाईन बघा, आता या ठिकाणी शेड्यूल देण्यात आले, अर्ज कोणकोणत्या दिवसापर्यंत आपल्याला करता येणार आहे तर बघा.
जाहिरात प्रसिद्ध होण्याचे दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस पंचवीसला जाहिरात आली. ऑनलाईन ॲप्लिकेशन, ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदवणे सुरू होण्यास दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीसपासून अर्ज भरले जाणार आहेत. तुमचं मित्र असेल, तुमचे नातेवाईक असेल, तुमचे कोणी ओळखीचं असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण इथे भरपूर जागा आहेत. आणि बघा, बारावी असेल, तुमचं दहावी झालं असेल, दहावीपासून तर तुमचं मेडिकल एज्युकेशन झालं असेल किंवा कोणतंही एज्युकेशन झालं असेल तरी बघा तुमची पात्रता या ठिकाणी शंभर टक्के कुठे न कुठेतरी बसतंय, तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म अप्लाय करू शकता. दुसरा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची अंतिम दिनांक काय असेल? चार दहा दोन हजार पंचवीस रात्री तेवीस एकोणसाठ वाजेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. अर्ज ऑनलाईन करायचं, अर्ज कसं फिलअप करायचं तेही आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत, लाईव्ह बघणार आहोत. चौदा नऊ दोन हजार पंचवीसपासून अर्ज अप्लाय केले जाणार आहेत, तर आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जसं चौदा नऊ दोन हजार पंचवीस तारीख आली का लगेच आपण या ठिकाणी अर्ज ऑनलाईन फिलअप करून दाखवणार आहेत. नंतर तीन नंबर, ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत असेल चार दहा दोन हजार पंचवीस तेवीस एकोणसाठपर्यंत तुम्हाला पेमेंटसुद्धा करायचं आहे. आता बघा, प्रत्येक पदासाठी आणि category wise category wise payment करायची असते. S C S T category असेल तर नऊशे काय समथिंग असेल आणि O B C N T असेल तर त्यांना बाराशे असं काहीतरी पेमेंट असेल. या पद्धतीने तुम्हाला अर्ज करताना पेमेंटसुद्धा करायचे आहेत. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्यास दिनांक परीक्षे परीक्षेच्या आधी दहा दिवसात तुम्हाला अपडेट दिले जाईल. बघा, तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय केल्यानंतर जेव्हा परीक्षा असेल तर परीक्षेच्या दहा दिवसाच्या अगोदर तुम्हाला मेल किंवा एस एम एस येणार आहे, अपडेट दिले जाणार आहेत तुमचं हॉल तिकीटचं, आणि तुम्ही हॉल तिकीट जनरेट करून तुम्ही परीक्षा देऊ देऊ शकता. सदर भरती प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येणार असल्यामुळे काही तांत्रिक अडचणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा स्वरूपाची तांत्रिक अडचण उद्भवल्यास उपरोक्त नमूद वेळापत्रका वेळापत्रकामध्ये बदल करावा लागल्यास याबाबत माहिती W W G M C Miraj dot education dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर बघा, तुम्हाला काही वेळोवेळी काही बदल झाला असेल तर तुम्हाला कोणत्या वेबसाईटवरती बघता येणार आहे? W W G M C Miraj dot education dot या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही अपडेट बघून घ्यायचं आहे. संपूर्ण भरती प्रक्रियेदरम्यान सदर संकेतस्थळावर वेळोवेळी सूचना निर्गमित करण्यात येतील, तरी उदाहरणार्थ सदर संकेतस्थळावरून अद्ययावत माहिती घ्यावी. तर बघा, तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन अप्लाय केल्यानंतर तुम्हाला वेळोवेळी या वेबसाईटवरती अपडेट दिले जातील आणि तुम्हाला वेबसाईटवरती बघायचं असेल तर बघू शकता. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरती वेळोवेळी अपडेट हवे असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला या वेबसाईटवरती जाण्याची गरज नाही. जसं अपडेट मिळालं की लगेच मी व्हिडिओ अपलोड करेल आणि तुम्हाला तुमच्यापर्यंत अपडेट मिळेल. या पद्धतीने आता भरती होणार आहेत. आता हे बघा किती जागा आहेत. हे जागेसाठी आता पात्रता काय, प्रयोगशाळा सेवकसाठी बारावी उत्तीर्ण सायन्स असेल तरी तुम्ही या ठिकाणी पात्र आहात. रक्तपेढी सेवक आहे, माडी आहे, नाभिक आहे, कार्यशाळा परिचर आहे, कार्पेंटर आहे, शिंपी आहे, प्रयोगशाळा परिचय आहे, शिपाई आहे. तर बघा या ठिकाणी तुम्ही इझी पात्रता होत आहे. शिपाई या पदासाठी दहावी पात्रता लागते, बारावी आणि ग्रॅज्युएशन. बघा आता हे सर्व जसं एज्युकेशन असेल तुमचं त्या पद्धतीने या ठिकाणी पात्रतासुद्धा देण्यात आले. अर्ज सादर करण्याचे कालावधी, अर्ज करण्याची पद्धत, ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या सविस्तर तपशील इत्यादी बाबी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज यांचे W W G M C Miraj dot education dot व सांगली गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. तसेच भरावाच्या पदाच्या संवर्गनिहाय तपशील, विहित वयोमर्यादा, शिस शिथिलता, शैक्षणिक अर्हता, वेतन श्रेणी, सामाजिक व समांतर आरक्षण तसेच आरक्षणाबाबत तरतुदी, पदनिहाय ऑनलाईन परीक्षेचे अभ्यासक्रम, परीक्षा शुल्क, अर्ज अर्ज भरण्याबाबतचा मार्गदर्शन सूचना इत्यादी बाबतचा सविस्तर सूचना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज, पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली, आरोग्य शिक्षण पथक तासगाव तसेच सदर जा जाहिरातमधील पदामध्ये बदल, आरक्षणात बदल किंवा पदे कमी किंवा जास्त तसेच तसे एन व्ही डी जाहिरात भरती प्रक्रियेला स्थगिती किंवा भरती प्रक्रिया रद्द करण्याचे सर्वच अधिकार मा माजी मा जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा निवड समिती सांगली व अधीनस्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज, पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली, आरोग्य शिक्षण सेवक प तासगाव यांना राखून ठेवण्यात आले आहे. तर बघा काही बदल झाला असेल किंवा काही तुम्हाला त्या त्यांना काहीतरी त्रुटी वाटली किंवा काही जागेमध्ये बदल करायचा असेल तर त्यांना हे सर्व अधिकार असेल. ज्या ठिकाणी जे दा जाहिरात दिले त्यांना हे सर्व अधिकार राखून ठेवले आहेत. सदर जाहिरात डब्ल्यू डब्ल्यू रोजगार dot Mahaswayam dot government dot in मा जिल्हाधिकारी सांगली यांच्या सांगली डॉट गव्हर्नमेंट डॉट तसेच W G M C Miraj dot education या खालील संकेतस्थळावर देखील उपलब्ध आहेत. तर तुम्हाला जाहिरात बघायची असेल तर सुद्धा ही वेबसाईट देण्यात आले. तर बघा तुम्हाला वेळोवेळी अपडेट हवं असेल आणि पात्रता काय असेल आणि कोणत्या पदासाठी पात्रता लागते आपल्याला, तर शिपाई असेल, वाहक असेल, कक्षसेवक असेल किंवा लॅब परिचर असेल, जे असेल लॅब सेवक असेल तर त्या पदासाठी कोणकोणती पात आपल्याला पात्रता लागेल ते आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी वेळोवेळी अपडेट देत असतो, पुन्हा रिक्वेस्ट करतो, अपडेट हवं असेल तुम्हाला किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल किंवा काही फॉर्म भरताना तुम्हाला काही समस्या आली तर तुम्ही नक्कीच कमेंट करा किंवा मी स्वतः फॉर्म भरून देईल. फक्त तुम्ही माझ्या मेलवरती मेसेज करा आणि मी तुम्हाला तुमचा फॉर्म ऑनलाईन भरून देईल.
आणि पेमेंट तुम्ही करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला ही जाहिरात होती. बघा, या ठिकाणी सिग्नेचरसुद्धा आहे. श्री अशोक काकडे, अध्यक्ष, जिल्हा निवड समिती गट क, तसे जिल्हाधिकारी सांगली आणि डॉक्टर प्रकाश प्रकाश डी गुरव, सद त सदस्य तथा सक्षम प्राधिकारी, जिल्हा निवड समिती सांगली, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज, वसंतदादा पाटील रुग्णालय मिरज, आरोग्य शिक्षण सेवक पथक सात तासगाव, हे सर्वांचं या ठिकाणी हे बघा मान्यता आहे. तर बावीस आठ दोन हजार पंचवीसला हे या जाहिरात आली होती. ठिकाणं सांगली आहेत. आता सांगली जिल्हा आहे मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातला सांगली जिल्हा हा खूप ऐतिहासिक स्थळ आहे आणि याच ठिकाणी ही भरती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.